नहीं तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे. अरे, असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत?
सेवा ज्येष्ठतेच्या आधारे पदोन्नतीच्या मागणीसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन संघटनेच्या माध्यमातून परिचारिकांनी एक दिवसीय काम बंद आंदोलन केलं. पदोन्नतीची कारवाई लवकरात लवकर करावी, अन्यथा येत्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयाच्या आवारात परिचारिकांनी काम बंद आंदोलन केलं. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सन दोन हजार चोवीस पंचवीस निवड सूची वर्षात पदोन्नती कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत परिपत्रक काढण्यात आलं होतं. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांच्या कार्यक्रमामध्ये पदोन्नतीची कार्यवाही करण्याच्या देखील सूचना केल्या होत्या. मात्र वैद्यकीय शिक्षण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग यांची सेवा प्रवेश निगम मंत्रालय स्तरावर प्रलंबित असल्यानं परिचर्या संवर्गातील सर्वच पदांची पदोन्नती गेल्या अनेक वर्षांपासून रखडली आहे. यामध्ये पाठ्यनिर्देशिका, विभागीय परिसेविका, सार्वजनिक आरोग्य निर्देशिका, सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका या पदांची देखील पदोन्नती रखडली आहे. यामुळे शासनानं तात्काळ पदोन्नतीची कारवाई करावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. यात काही मागण्या देखील संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या अध्यक्षा प्रतिभा घोडके, उपाध्यक्ष अमरजित पवार, सचिव सुवर्णा सूर्यवंशी, सिद्धार्थ शिंदे, अनुदया लोंढे, कविता सरदार, मनीषा कुलकर्णी, निलेश चावरे, ओमकार बनसवाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी परिचारिका संघटनेची जिल्हाध्यक्ष प्रतिभा घोडके. आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाक्षणिक एक दिवसाचा संप अ, अ, करत आहोत. तर या संपामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत अ, त्या अशा आहेत की अ, ज्या P B B S C nursing केलेल्या आमच्या वीस वर्षापासूनच्या परिचारिका आहेत, त्यांना पदोन्नती नाही. तसेच आमच्या अ, न- नवीन लागलेले जे परिचारिका बंधू भगिनी आहेत, तर त्यांची सेवा देखील नियमित झालेली नाही. तर ती सेवा नियमित करण्यासाठी परीक्षा घेण्यात येणार आहे, तर ती परीक्षा रद्द करण्यात यावी किंवा त्यांना त्यातून वगळण्यात यावं. त्या त्यानंतर अ, परिचर्या ज- भत्ता जो आहे, जो केंद्राप्रमाणे अ, म- मिळतो, तो तो आम्हाला महाराष्ट्र शासनाने तो लागू करावा अशी आम्ही अ, त्यांना आव्हान करतो व आज जर आमच्या मागण्या अ, मान्य झाल्या नाहीत तर आम्ही बेमुदत संपावर अ, जाणार आहोत असे आव्हान अ, आम्ही परिचारिका संघटनेकडून कडून अ, शासनाला करीत आहोत. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.